बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV Deglur. नमस्कार मित्रांनो, मी अंजली पाटील. स्वागत आहे आपला नायगरा सिटी केबलच्या NCN news मध्ये. चला आता पाहूया शहर व ग्रामीण भागाचे ताज्या घडामोडी. ऑगस्ट 19 रोजी किनवट तालुक्यातील अप्पारावपेठ गावात एक धक्कादायक घटना घडली. 73 वर्षीय अप्पा देवकर यांनी पुराच्या पाण्यातून रस्ता ओलांडण्याचा प्रयत्न केला, पण ते जोरदार प्रवाहामुळे वाहून गेले. वयोवृद्ध अप्पा देवकर यांनी काठीचा आधार घेत पाण्यातून स्वतःला सावरले, पण पाण्याचा जोर कमी नव्हता. सुदैवाने गावातील काही धाडसी तरुणांनी प्रसंगावधान दाखवत दोरीच्या सहाय्याने त्यांना सुरक्षित बाहेर काढले. या तातडीच्या आणि धाडसी मदतीमुळे एक मोठा अनर्थ टळला. ग्रामस्थांनी दाखवलेल्या सजगतेमुळे एक वयोवृद्ध व्यक्तीचे प्राण वाचले आहेत. पावसाळ्याच्या दिवसांत अशा घटनांपासून सावधगिरी बाळगणे अत्यंत महत्त्वाचे आहे. पुराचा अंदाज घेऊनच रस्त्यावर प्रवास करावा, अशी विनंती आम्ही करत आहोत. हे होते आजचे बातमीपत्र. तर पुन्हा भेटूया याच वेळी याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत रहा नायगरा सिटी केबलच्या NCN news. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट्स व सबस्क्राईब करा. जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले तर तुम्हाला सर्व महत्त्वाच्या बातम्या आणि महत्त्वाची माहिती मिळेल. त्यामुळे कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.